सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. विभागानं सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे. नागठाणे तारळे पाटण रस्ता. घाट भागातील हा रस्ता पावसाळ्यात खराब झाला होता. आता रस्ता रुंद झाला असल्याने नागरिकांचा प्रवास सुरळीत होणार आहे.
आमच्या पाटण रोड ते आधी अगोदर भयंकर खड्डे वगैरे होते, आम्ही पडलो होतो एक दोन वेळा गाडीवरून. आता छानपैकी रस्ता तयार केलेला आहे. आणि एवढंच काय, पण आम्हाला गावामध्ये दोन तीन रस्ते मंजूर करून रस्ते दिलेले आहेत आणि आमच्या ओढ्याला साखव पूल हा दिलेला आहे. आणि स सर्वसाधारण आमच्या भागामध्ये आंबळे आवर्डे हा एक पूल मोठा झालेला आहे.
नवजा हेळवाक मोरगिरी गारवडे साजूर तांबवे विंग शेणोली स्टेशन रस्ता. हा रस्ता एडीबी अर्थात आशियाई विकास बँक अर्थसहाय्य प्रकल्पांतर्गत होणारा रस्ता असून यामध्ये एकवीस किलोमीटर लांबीचा प्रशस्त दर्जेदार रस्ता बांधण्यात येत आहे. रस्ता रुंद झाल्यावर वाहतुकीची कोंडी दूर होणार असून प्रवासाचा वेळ वाचणार आहे.
ह्या गावाला पहिला रस्ता खूप कच्चा होता, जाण्या येण्यासाठी खूप अडचणी यायच्या आमच्या गावातल्या शाळेतल्या मुलांसाठी, गावातल्या माणसांना दवाखान्यात जाण्यासाठी खूप त्रास व्हायचा, अडचणी यायच्या. पण आता रस्ता झाल्यापासून गाड्या बिड्या व्यवस्थित जात आहेत. रस्ता सुरू झाल्यामुळे आमच्या इकडं एस टीची गाड्यांची व्यवस्था झालेली आहे.
मौजे काळोली इथे बहुउद्देशीय कृषी संकुलाच्या इमारतीचे बांधकाम. कृषी संकुलाची इमारत प्रशस्त आणि आधुनिक होत असल्याने तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगली सेवा मिळणार आहे. पाटण इथे प्रशासकीय इमारतीचे बांधकाम करणे. प्रशासकीय इमारतीमध्ये एकाच ठिकाणी सर्व शासकीय कार्यालये येणार असल्याने प्रशासकीय कामकाज वेगवान होणार असून नागरिकांची कामे तत्परतेने होतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे पाटण मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.